नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पोल्ट्री फार्म व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार देणारे 50 लाख रुपये कसा अर्ज करायचा A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पोल्ट्री फार्मसाठी केंद्र सरकारकडून तुम्हाला 50% सबसिडीवर 50 लाख रुपये कर्ज भेटणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी ह्या बिझनेस लोन सबसिडी कशी तुम्हाला भेटणार, ह्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर केंद्र सरकार ग्रामीण भागात poultry farm स्थापन करण्यासाठी 50% अनुदानासह 50 लाखापर्यंत कर्ज देत आहे. तथापि या योजनेसाठी कोण पात्र आहे, कसा अर्ज करायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्यानंतर जेणेकरून बहुतेक शेतकरी यांचा लाभ घेऊ शकतील, हा माझा उद्देश आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक बटनावर क्लिक करा. तर केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन या दुग्ध व्यवसाय योजनेअंतर्गत राष्ट्रीय घरगुती प्राणी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तसेच देशात मांस, दूध, अंडी उत्पादनाला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने हा उपक्रम सुरू केलेला आहे. 2022-23 या आर्थिक वर्षात भारताने 129 अब्ज अंडाचे उत्पन्न पहिले, मात्र हे उत्पन्न आणखी वाढवण्यासाठी केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. तर पोल्ट्री फार्मसाठी काय योजना आहे? तर ग्रामीण भागात पोल्ट्री फार्मच्या स्थापनेसाठी सरकार 50 लाखापर्यंत कर्ज देत आहे. तसेच 50% अनुदान उपलब्धही आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही 50 लाखाचं कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला 25 लाखपर्यंत करावा लागतील. मात्र ही रक्कम संबंधित बँकेत 2 स्वतंत्र हप्त्यामध्ये जमा करणे आवश्यक आहे. तसेच पोल्ट्री फार्मसाठी अर्ज कुणाला मिळू शकतो? तर या योजनेअंतर्गत कोणतीही व्यक्ती, बचत गट, उद्योजक, शेतकरी सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संस्था, कंपनी कायद्याचे कलम 8 अंतर्गत स्थापन झालेल्या संस्था यापैकी कोणालाही अर्ज मिळू शकते. या योजनेसाठी कोणत्याही राष्ट्रीयकृत बँक कर्ज देत आहे. तसेच पोल्ट्री फार्मच्या कर्जासाठी अर्ज कसा करायचा? तर या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी खास सुरू झालेल्या राष्ट्रीय पशुधन अभियान पोर्टलद्वारे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स देतो, तिथून जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे. तो अर्जदाराकडे त्याच्या नावावर किमान 1 एकर शेतजमीन असणे आवश्यक आहे. तसेच अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जोडायचे आहेत. तर डॉक्युमेंट काय लागणार मी पुढे जाऊन सांगतो. जर अर्जाकडे स्वतःची जमीन नसेल तर भाडेपट्टीवर घेतलेल्या जमिनीवर कर्ज मिळू शकते. तथापि परिस्थितीत कर्जदार आणि जमीन मालक दोघांच्या नावे कर्ज मंजूर होऊ शकते. तसेच या योजनेद्वारे कर्जासाठी अर्ज पूर्णपूर्वी सर्व समावेश प्रकल्प अहवाल सादर करणे आवश्यक आहे. या अहवालात पोल्ट्री फार्मच्या योजनेची तपशिलीवर माहिती आवश्यक असावी, जी ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर ही AHD Maharashtra government poultry development ही वेबसाईट आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन जातो, तिथून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज कसा करायचा हे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा.
तर पोल्ट्री फार्मच्या कर्जासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे? तर स्वतंत्र प्रकल्प अहवाल, आधार कार्ड, poultry farm उभे करणे आहे त्या जागेचा फोटो, जमिनीची कागदपत्रे, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, तसेच ज्या बँकेतून कर्ज घ्यायचं असेल त्या बँकेत असलेल्या तुमच्या खात्याचे 2 कॅन्सल चेक, रहिवासी दाखला, आवश्यक फॉर्म, जात प्रमाणपत्र गरजेचे असल्यास कौशल्य प्रमाणपत्र, स्कॅन केलेली सही. तसेच कागदपत्र जुळल्यानंतर तुमच्या वापरकर्ते ID आणि पासवर्ड तयार करण्यासाठी त्यासाठी राष्ट्रीय पशुधन पोर्टलवर यावे. हे करण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. या पोर्टलला भेट दिल्यानंतर या व्यतिरिक्त अर्ज केल्यावर तुम्हाला पोर्टलद्वारे तुमच्या अर्जाच्या प्रगतीबद्दल स्टेटस प्राप्त होईल. तसेच पोल्ट्री फार्मच्या कर्जासाठी अर्ज करताना काय काळजी घ्याल? तर लॉग इन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुमच्या डिव्हाइसवर एक OTP पाठवला जाईल. कृपया तुमचे दस्तावेज योग्यरित्या व्यवस्थित केलेले याची खात्री करा. या व्यतिरिक्त अर्ज प्रक्रियेदरम्यान इच्छित कर्जाची नेमकी रक्कम उद्दिष्ट करणे महत्त्वाचे आहे. तसेच कोंबड्यांची इच्छित संख्या, संगोपन, आहार यासाठी लागणारा खर्चही स्पष्टपणे नमूद करा. तसेच ही माहिती खोटी असल्यास तुम्हाला अर्ज अवैध होऊ शकतो. तसेच सिबिल स्कोअरही चेक करणे गरजेचे आहे. तसेच कुक्कुटपालनाचे प्रशिक्षणही आवश्यक आहे. तुम्ही कुक्कुटपालन व्यवसाय करणाऱ्या त्या गुंतवणुकीमध्ये भरलेले उपक्रम, त्यामुळे प्रयत्न करण्यापूर्वी योग्य प्रशिक्षण घेणे हे महत्त्वाचे आहे. तसेच या कर्जासाठी स्थानिक भागात कोणाला संपर्क करावे लागेल हे तुमच्या मनात आलं असेल तर ही योजना केंद्र सरकारमार्फत राबवली जाते. तरी राबवण्यासाठी राज्य सरकार मुख्य घटक म्हणून काम करते. तुम्ही तुमचा अर्ज ऑनलाईन सबमिट केल्यानंतर तो या मुख्य घटकाद्वारे बँकेमध्ये प्रसारित केला जाईल. तुम्हाला अतिरिक्त माहिती हवी असल्यास तुम्ही तुमच्या जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी ते तुम्हाला मदत करू शकतात. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही पशुसंवर्धनासाठी 50 लाखापर्यंत कर्ज घेणे सोपं जाईल. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू मित्रांनो अशा पुढच्या व्हिडिओसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.